सध्या ना थंडी खूप वाढली आणि अशा थंडीमध्ये काहीतरी वेगळं खाण्याचं खरंच इच्छा होते. तर आपल्या शरीराला आतून उष्णता मिळावी आणि आपलं शरीर हे हेल्दी राहावं यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे लाडू वगैरे आपण खात असतो. तर आता ना मी इथं मेथी आणलेली होती, जे की किराणा भरलेला होता त्यावेळेस ना, तर म्हणून इथं म्हटलं चला आता एक एक पॅकेट भाजून घेऊन या सगळं आणि नंतर आपल्याला काढून आणता येईल. इथे छान असं खरपूस मी भाजून घेते आणि हे एक एक बॅच करून भाजून घेते बरं का. म्हटलं एकदम छान एकदाच टाकलं ना ते चांगलं भाजलं जाणार नाही, म्हणून एक एक पॅकेट असं भाजून छान असं एका परातीमध्ये काढून ठेवलं थंड होण्यासाठी. आणि नंतर ना मला हे चक्कीमधून काढून आणायचं होतं, जे की मी नंतर दुसऱ्या दिवशी काढून आणले, कारण त्यावेळेस खूप उशीर झाला होता मला. आणि इथं छान असं पीठ एकदम बारीक काढून आणलं चक्कीमधनं, आता डब्यामध्ये भरून ठेवते. आता पोहे उपमा हे सगळं आता बंद केले बरं का, कारण आता ह्याचा रोजच नाश्ता होणार आहे त्यामुळं. आणि इथं आईनं पाठवून दिल्या होत्या तुरीच्या शेंगा, तेच उकडायला ठेवले. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब.